shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 9 ऑगस्ट, श्रावणातील पहिला शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे nagpanchmi. श्रावणातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे nagpanchmi. नाग या प्राण्याबद्दल आदर व पूज्य भावना समाजात रुजवण्यासाठी हा सण पाळला जातो. या दिवशी घरोघरी नागदेवाची पूजा करून त्याला प्रसन्न करण्याची प्रथा आहे. वेदकाळापासूनच चालत आलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी स्त्रिया अलंकार वस्त्रे नेसून नागदेवताची पूजा करतात. स्त्रिया पाट्यावर हळद चंदनाने नागनागिन आणि त्यांच्या पिल्लांची चित्रे काढून त्याला दूध, लाया, आघाडा, दुर्वा वाहून पूजा करतात. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 31 तांदळाचा अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला आज नागपंचमीच्या दिवशी 31 तांदूळ अशा ठिकाणी अर्पण करायचे आहेत. हे तांदूळ अर्पण केल्याने कठीणातील कठीण इच्छा ही भगवान महादेव आणि नागदेवता यांच्या कृपेने पूर्ण होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. साक्षात महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होतील. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा 31 तांदळाचा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही आज सकाळपासून ते रात्री 9 वाजेपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. हा उपाय इतका प्रभावी आहे की हा उपाय केल्याने जीवनातील कितीही अडचणी असेल, कितीही संकट असेल, कितीही अडथळे असेल तर ते संपूर्णपणे नष्ट होतील. जर तुम्ही हा उपाय सकाळी करणार असेल तर तुम्ही सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर हा उपाय करायचा आहे आणि जर हा उपाय तुम्ही दुपारून करणार असेल तर तुम्हाला हा उपाय 4 वाजल्यानंतर न करायचा आहे. म्हणजे 12 ते 4 जो टायमिंग आहे या टायमिंगमध्ये हा उपाय जो आहे तर तो करायचा नाही. आता जर तुम्ही सकाळी हा उपाय करणार असेल तर तो कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे आणि जर संध्याकाळी हा उपाय करणार असेल तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय जो आहे तर तो आपल्याला महादेवाला आणि नागदेवताला प्रसन्न करण्यासाठी करायचा आहे. घरातली जी मोठी व्यक्ती असते, प्रमुख व्यक्ती असते, जर त्या व्यक्तीने हा उपाय जर नागपंचमीला केला तर त्याचा फायदा संपूर्ण कुटुंबाला होत असतो. आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. आपल्या कुटुंबामध्ये असणारे अडथळे जे आहेत तर ते दूर होतात. सतत काही वाद असेल, भांडणं असेल, आजारपण असेल तर ते देखील संपूर्णपणे नष्ट होतं. जर घरातल्या प्रमुख व्यक्तीला हा उपाय करणं शक्य नसेल तर इतर व्यक्तींनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल.
आता हा उपाय तुम्हाला घरात करायचा आहे की मंदिरात? तर बघा, हा उपाय तुम्हाला मंदिरामध्येच करायचा आहे. घरामध्ये हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. तुमच्या घराजवळ जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हा प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. शिवपुराणामध्ये सांगितलेला हा उपाय आहे आणि हा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, त्यामुळे तुम्हाला आवर्जून हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही सकाळी हा उपाय करणार असेल तर तुम्हाला एक लोटा जल घ्यायचा आहे. सोबतच तुम्हाला 31 तांदूळ घ्यायचे आहेत. 31 तांदूळ घेताना चांगले घ्यायचे आहेत, अखंड, कुठे तुटलेले, फुटलेले, काळे पडलेले, खराब झालेले असे तांदूळ घ्यायचे नाहीत. जर आपण या उपायामध्ये खराब झालेले आणि तुटलेले तांदूळ वापरले तर त्याचं फळसुद्धा आपल्याला तसंच मिळत असतं. म्हणून आपल्याला 31 अखंड चांगले तांदूळ असे घ्यायचे आहेत. यानंतरनं एक लोटा जल घ्यायचा आहे. त्यानंतरनं एक वाटीभर आपल्याला दूध घ्यायचं आहे. या तीन वस्तू घेऊन आपल्याला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तुमच्या जवळ जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. या दिवशी दुधाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, यामुळे दूध हे आपल्याला न्यायचंच आहे. दूध नेल्यानंतरनं सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तिथे हे दूध जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. यानंतरनं जे तुम्ही एक लोटा जल घेऊन गेले आहे तर ते तुम्हाला नंतरनं शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि हे 31 तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला एका वाटीमध्ये किंवा एका कागदामध्ये घेऊन जा आणि आपल्यासमोर ठेवायचे आहेत. त्यातला एक तांदूळ तुम्हाला उचलायचा, ओम नमः शिवाय असं म्हणायचं आणि शिवलिंगावरती अर्पण करायचा. पुन्हा तुम्हाला दुसरा तांदूळ घ्यायचा, ओम नमः शिवाय असं म्हणत शिवलिंगावरती अर्पण करायचा. शक्य असेल तर बेलपत्रसुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. बेलपत्र अर्पण करा. सर्वप्रथम तुम्हाला दूध अर्पण करायचं, नंतर त्यावरती शुद्ध जल अर्पण करायचं, त्यावरती बेलपत्र ठेवायचं आणि नंतर या बेलपत्रावरती तुम्हाला हे 31 तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला अर्पण करायचे आहेत. अर्पण करताना तांदूळ खाली पडले तर काहीही हरकत नाही, फक्त शिवलिंगावर तुम्ही अर्पण करा. यानंतर ना तिथे शिवलिंगावरती साईडला पडले तर काही हरकत नाही, पुन्हा उचलून वर ठेवण्याची गरज तुम्हाला नाही. आता तुम्ही हे 31 तांदूळ अर्पण केल्यानंतर ना तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमची इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहेत. तुमचा व्यवसाय असेल चांगला चालत नसेल तर तशी प्रार्थना करा. कुटुंबाच्या काही समस्या असेल तर तशी प्रार्थना करा. स्वतःची काही इच्छा असेल तशी प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर ना तुमची इच्छा व्यक्त करून झाल्यानंतर ना भगवान महादेव आणि नागदेवतांना प्रार्थना करायची आहेत की तुमच्याकडे जी काही इच्छा मी मागितली आहे ती तुमच्या कृपेने पूर्ण होऊ द्या, असं एकदाच म्हणायचं आहे आणि हा उपाय करून तुम्हाला घरी यायचा आहे. तर हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला आज नागपंचमीला करायचा आहे. आता हाच उपाय जर तुम्ही संध्याकाळी करणार असेल, म्हणजे 4 वाजेनंतर करणार असेल तर तुम्हाला एक लोटा जल हे न्यायचं नाही, कारण असं म्हणतात की सायंकाळच्या वेळेस शिवलिंगावरती जल अर्पण केलं जात नाही, म्हणून तुम्हाला जल हे न्यायचं नाही. फक्त दूध न्यायचं आहे, 31 तांदूळ, एक बेलपत्र आणि तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो असतो तर तो घेऊन जायचा आहे.
सायंकाळी मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे, दूध अर्पण करायचं आहे, त्यावरती तुम्हाला एक बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे 31 तांदूळ जे आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचे आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तर तुम्हाला आज नागपंचमीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तसेच तुमच्या मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे आणि ही इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही भरपूर दिवसापासून मेहनत करतायत, प्रयत्न करतायत, परंतु तुमच्या मेहनतीला यश मिळत नसेल, प्रयत्नांना यश मिळत नसेल, तर आज एक उपाय तुम्ही नक्की करून पहा. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे, तिळाचं तेल तुम्हाला टाकायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर जे तेल आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर हा दिवा घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या बेलवृक्षापाशी जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला एक लोटा जलसुद्धा घेऊन जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आणि यानंतर तुम्हाला जल जे आहे तर या वृक्षाला अर्पण करायचं. यानंतर जिथे आपण दिवा लावला आहे तर तिथे मांडी घालून तुम्हाला बसायचं आहे. चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते हातात घ्यायचे आहेत आणि यानंतर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्रास तुम्हाला 21 वेळा जप करायचा आहे आणि त्या दिव्यावरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला 7 वेळा फिरवून घ्यायचे आहेत आणि त्या दिव्यामध्ये तुमची इच्छित मनोकामना व्यक्त करत तुम्हाला त्या दिव्यामध्ये हे काळे तीळ टाकायचे आहेत. असं म्हणतात की नागपंचमीला जर आपण हा काळ्या तिळाचा उपाय जर केला तर नागदेवतासोबतच भगवान महादेव प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. हा उपाय करून झाला की पुन्हा महादेवांचं नामस्मरण करायचं आहे आणि इच्छित मनोकामना पूर्ण होऊ द्या अशी प्रार्थना करायची आहे. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला आज नागपंचमीच्या दिवशी करायचा आहे. दोन्हीही उपाय खूप प्रभावी आहे, शिवपुराणामध्ये सांगितले आहेत आणि तेच उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर केले आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.